आज आपण बघणार आहोत लँड ऑफ गॉड्स म्हटल्या जाणाऱ्या बालीतलं एक सुप्रसिद्ध Uluwatu मंदिर आणि तिथला Kecak dance. त्याचबरोबर एका सुंदर बीचला आणि टर्टल आयलंडलाही आपण भेट देणार आहोत. नमस्कार, भ्रमंती Live या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आणि तुम्हाला माहितीच आहे आपण बालीला आहोत, तर आज आपण जाणार आहोत नुसा दुआला टर्टल आयलंड वरती. आपण ग्लास बॉटम बोट घेणार आहोत आणि तिथून आपण टर्टल आयलंड आयलंड बघणार आहोत आणि त्यानंतर आपण संध्याकाळी Uluwatu temple आणि Kecak dance बघणार आहोत. तुम्ही माझं कालचं बालीचं शॉपिंग पाहिलं का? ही बघा, ही मी एक छोटीशी पर्स घेतली जी इथली स्पेशालिटी आहे, ती वन फिफ्टीला घेतली. वन फिफ्टी म्हणजे गैरसमज करून घेऊ नका, वन फिफ्टी म्हणजे आपले साडेसातशे रुपये. आणि हे एक कवड्यांचं घेतलं ब्रेसलेट आणि हे हे हंड्रेडला आणि हे फिफ्टीला. हे बालीमध्ये हे बालीमध्ये कंपल्सरी घ्यायचंच असतं, शास्त्र असतं ते. आज सकाळी सकाळीच आम्ही सुखावती मार्केटला शॉपिंग करता आलो आहोत. इथे असलेल्या या काही कलाकृती मला खूपच भावल्या. याखेरीज इथे बॅग्स, पर्सेस, कपडे, ज्वेलरी सगळं काही मिळतं, फक्त बार्गेनिंग करायला लागतं. तुम्ही सकाळी लवकर गेलात किंवा संध्याकाळी उशिरा गेलात तर तुम्हाला बार्गेन करून छान योग्य किमतीमध्ये सगळं मिळू शकतं. आता आम्ही चाललोय नुसादुआला टर्टल आयलंड बघायला. इथे आम्हाला आता चौकात रामसेतूचा एक भव्य पुतळा बघायला मिळाला. आम्ही आता नुसादुआला पोहोचलो आहोत. इथे तिकीट काढायची आणि आम्ही आता इथे ग्लास बॉटम बोट राईड घेणार आहोत आणि टर्टल आयलंड वरती जाणार आहोत. इथे तुम्हाला snorkeling, scuba diving किंवा sea walk असे काही ऍडव्हेंचरस स्पोर्ट्स ही करता येतात. साईडला इथे आपल्यासारख्याच या बनाना राईड्स वगैरे आहेत. आम्ही आता ग्लास बॉटम बोट मध्ये बसलो आहोत आणि आम्ही आता जाऊ. हा बॉटम माझ्या अपेक्षेपेक्षा खूपच छोटा आहे. त्या ग्लास बॉटम मधनं मासे दिसण्यापेक्षा हे असेच मासे आम्हाला खूप जास्त चांगले दिसत आहेत. इथे खूप लाटा येत आहेत आणि ही जी बोट आहे ती खूपच हेलकावे काढते, त्यामुळे खूप भीती वाटते.
आम्ही इथे टर्टल आयलंड वरती आलो आहोत आता. आता आमची बोट इथे पार्क करतील. बापरे, ही खूपच हेलकावे घेते इथे. मगाशी खोल समुद्रात जेव्हा नेलं होतं तेव्हा मला खरं सांगते खूपच भीती वाटली, कारण खूपच बोट हेलकावे घेत होती, त्यामुळे मी तर खूप घाबरले. आणि या ग्लास बॉटम मधनं दिसण्यापेक्षा आम्हाला असं इथनं वरनच जास्त फिश दिसत होते. इथल्या या गाईडनी आम्हाला टर्टल आयलंडची आणि तिथल्या असणाऱ्या कासवांची वगैरे खूप चांगली माहिती दिली. अथर्व आता इथल्या या कासवांना फीड करतोय. त्यांना हे शेवाळ वगैरे असं काहीतरी असं खायला देतोय. हा इथे एक रंगीबेरंगी इग्वाना होता आणि अनेक प्रकारचे वेगवेगळे पक्षी होते, कासव वेगवेगळ्या प्रकारची होती, काही साप होते, वटवाघळं होती, पोपट होते. अगदी खरं सांगायचं तर हे टर्टल आयलंड काही मस्ट व्हिजिट ठिकाण वगैरे असं काही नव्हतं, अगदीच ओके ओके होतं. त्यामुळे मी तुम्हाला हे काही अगदी रेकमेंड करणार नाही. आम्ही आता Uluwatuला Padang Padang beach बघायला चाललोय. इथे तिकीट घ्यायची त्यासाठी आणि मग इथे इथनं खाली उतरायचं. बीच वरती जायला हा असा इथनं रस्ता आहे, म्हणजे असा हे केव सारखं दिसतं साधारण, असं हे गुहेसारखं दिसतंय आणि तिथनं आपण खालती उतरायचं. किती पायऱ्या असतील? तशा बऱ्याच पायऱ्या दिसत आहेत खालती उतरायला. मी इथे बालीमध्ये पाहिला, इथे डायरेक्ट ऍक्सेस असा समुद्रावरती नाहीच आहे. तुम्हाला खूप कष्ट घ्यावे लागतात, खूप पायऱ्या उतरूनच इथे बीचला जाता येतं. हे सगळं वातावरण टिपिकल बीच वरच लगेच कसं बदललंय बघा.
आणि हा बीच खूपच छान आहे. आम्ही आतापर्यंत बीच खूप पाहिले पाहिले पण ते असे वरून पाहिले, असे खालती पाण्यात उतरून वगैरे असं आम्ही पाहिलं नव्हतं, गेलो नव्हतो तिथे. आणि आता इथे हा आम्हाला पहिलाच बीच असा मिळतोय बघायला, वेळ मिळालेला आहे. बाकीचं सगळं बघे बघेपर्यंत आतापर्यंत आम्हाला बीच वरती असं प्रॉपर असं खेळायला जायला किंवा पाण्यात पाय बुडवायला जायला जमलंच नव्हतं. बीच छान आहे, एकदम स्वच्छ आहे आणि सगळीकडे एकदम मस्त आहे. निळशार पाणी आहे ऍज युजल. मस्त क्षितिजाची रेषा इतकी छान दिसतेय की अशी एक डार्क ब्ल्यू शेड दिसतेय, अशी एक लाईन, आणि वरती निळं आकाश मस्त, त्याच्यामध्ये पांढरे शुभ्र कापसासारखे ढग आहेत आणि खालती हे निळशार निळं हिरवं पाणी. या साईडला काही खडक आहेत आणि या साईडला हा डोंगर आहे. टिपिकल बीच वरती असतं तसं इथेही खूप गोष्टी विकायला आहेत. तुमचं जर काही त्यामुळे शॉपिंग राहिलं असेल तर तुम्ही इथे करू शकता. एकंदरीतच हा Padang Padang beach मी तुम्हाला नक्कीच रेकमेंड करीन. वर्थ व्हिजिट प्लेस आहे. मुख्य म्हणजे एकदम स्वच्छ आहे. आता दुपारनंतर आम्हाला Uluwatu मंदिर बघायला जायचं होतं म्हणून आम्ही तिथनं निघालो. आता खूपच भूक लागली होती, त्यामुळे पहिल्यांदा आम्ही या रेस्टॉरंटमध्ये येऊन जेवलो. बालीमध्ये व्हेजिटेरियन फूड मिळतं का? तर हो, व्यवस्थित आपण शोधलं तर आपल्याला इथे व्हेजिटेरियन फूड मिळतं आणि बऱ्याच ठिकाणी आपलं इंडियन फूड पण मिळतं. म्हणजे अगदी आपलं पंजाबी रोटी, नान किंवा पंजाबी भाजी वगैरे असं पण सगळं मिळतं. एका ठिकाणी तर आम्हाला गुलाबजामनी असं जलेबी म्हणजे जिलबी, गुलाबजाम वगैरे अशा गोष्टी पण दिसल्या होत्या. तर म्हणजे अगदी दहीवडा, नंतर भेळ, पाणीपुरी असे चाट आयटम्स पण मिळतात आपल्या आपल्याला इकडे. तर आज आम्ही इथे काय घेतलंय, तर आपल्याला काही वेळेला असं जर काही मिळालं नाही तर आपल्याला काही अशी वेगळी कॉम्बिनेशन्स करून सांगायला लागतात. त्या त्याप्रमाणे आता आम्ही अशी कॉम्बिनेशन सांगितलेली आहेत. हे आम्ही फलाफल सांगितलेलं आहे, त्याच्यामध्ये हे ब्रेड आहे, हे व्हेजिटेबल्स आहेत आणि हा रेड राईस आहे, हे हमस आहे. आणि हे आम्ही एक कॉम्बिनेशन करून सांगितलेलं आहे. इथे व्हाईट राईस आहे, व्हेजिटेबल्स विथ करी आहे आणि तिकडे पिझ्झा आहे. तर ह्या सगळ्याला आम्हाला इथे किती पैसे लागले ते आपण बघूया. तर साधारण four seventy thousand I D R लागले, फोर सेव्हन्टी थाउजंड. हा, आणि मग म्हणजे आपले भारतीय रुपयांमध्ये तेवीसशे रुपये झाले. इथे बालीमध्ये छोटे छोटे वारुंग असतात. वारुंग म्हणजे छोटी असं दुकान, छोटीशी खानावळ म्हणू आपण त्याला. आणि म्हणजे तुम्हाला एक अंदाज यायला खानावळ शब्द वापरते मी, की तिथे त्यांचं लोकल नासी गोरेंग आणि मी गोरेंग असं मिळतं. तर नासी गोरेंग म्हणजे फ्राईड राईस आणि मी गोरेंग म्हणजे फ्राईड नूडल्स. मग त्याच्याबरोबर व्हेजिटेबल्स वगैरे येतात. बालीमधला आमचा आजचा शेवटचा दिवस. अं, खरं म्हणजे अजून जरा तीन ते चार दिवस असा असायला हवे होते असं आम्हाला वाटतंय. आम्ही सहा दिवसांसाठी बालीला आलो होतो. पहिले दोन दिवस आम्ही, पहिले तीन दिवस आम्ही कुटाला राहिलो आणि आताचे तीन दिवस आम्ही उबुडला राहिलो. आणि जेव्हा आम्ही एक पंधरा वर्षांपूर्वी पु ल देशपांड्यांचं पुस्तक वाचलं होतं पूर्वरंग, तर त्याच्यामधलं बालीचं सगळं वर्णन ऐकून तेव्हाच आम्ही स्वप्न पाहिलं होतं बालीला येण्याचं. तर त्यामुळे मग आज ते स्वप्न आमचं पूर्ण झालेलं आहे. म्हणजे Bali is like a dream come true for us. आता आम्ही Uluwatu temple मध्ये चाललोय. Uluwatu temple मध्ये जर का तुमचे शॉर्ट ड्रेसेस असतील तर तुम्हाला असं सारंग देतात घालायला. आणि इथे खूप माकडं आहेत, त्यामुळे मग माकडांपासून सावध राहावं लागतं. आम्ही आता Uluwatu temple मध्ये आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि तुम्हाला हा जो एवढा मोठा क्यू दिसतोय तर तो केचक डान्सच्या तिकिटांसाठीचा आहे. आणि म्हणजे किती तो फेमस आहे बघा. आम्ही जेव्हा ते पु ल देशपांड्यांचं पुस्तक वाचलं होतं तेव्हाच ठरवलं होतं की हा डान्स नक्कीच बघायचा, पण हा संध्याकाळी असतो, तोपर्यंत आम्ही थांबणार आहोत. तोपर्यंत आपण हा मंदिराचा परिसर बघून घेऊया. हे असं इथे सारंग घालायला लागतं. इथल्या मंदिरामध्ये अं, इथल्या मंदिरामध्ये ही पद्धतच आहे की तुमचे पाय तुम्ही उघडे ठेवायचे नाहीत, खांदे तुम्ही उघडे ठेवायचे नाहीत, त्यामुळे प्रत्येक ठिकाणी हे सारंग देतात. म्हणजे अथर्व म्हणतोय सारंगनी सारंग घातलाय.
आणि इथे हे बघा मला काय दिसलं, बकुळीचं फूल आहे हे. इथे प्रत्येक मंदिराच्या, प्रत्येक घराच्या बाहेर हे असे पुतळे असतात. त्यांना कारण विचारल्यावर त्यांनी सांगितलं for the protection from evil spirits. Uluwatu temple. हो, इथनं आपण आता या पायऱ्या चढून वर जाऊया. इथे माकडं आहेत, त्यामुळे मग खूपच सावधानता बाळगावी लागणार आहे. या रस्त्याने आपल्याला समुद्राचा व्ह्यू घेण्यासाठी आणि सनसेट बघण्यासाठी जाता येतं. हे इकडे समोर आपल्याला इथे सनसेट दिसेल आणि तिथे आपल्याला जाता येतं. आणि हा नजारा बघण्यासाठी तुम्ही बालीला आल्यावर Uluwatu मंदिराला नक्की म्हणजे अगदीच नक्की भेट द्या. हायली रेकमेंडेड आहे हे, अजिबात चुकवू नका. इथे समोरच्या क्लिफवर ते मंदिर दिसतंय आणि इथल्या नियमाप्रमाणे मंदिराच्या इथे आपल्याला प्रवेश नसतो, लांबूनच आपल्याला ते बघता येते. आणि इथे हे समोर आपल्याला जे दिसतंय ते इंडियन ओशन आहे. इथे मस्त लाटा येत आहेत आणि समोरचा जो नजारा आहे तो इतका अद्भुत आहे की आम्ही कितीतरी वेळ त्याला न्याहाळत बसलो आहोत. आता सूर्य मावळतीला निघाला आहे आणि त्यामुळे आकाशाचे रंग सतत बदलत आहेत. आता मी मगाशी तुम्हाला दाखवलं होतं त्या क्लिफ वरती आम्ही आलो आहोत. मंदिर आता दूर तिकडे त्या कड्यावर दिसतंय आणि हा जो समुद्राचा गोलवा इथनं जो दिसतोय ना तो फारच अद्भुत आहे. इकडे सगळीकडेच माकडांचा खूप जास्त सुळसुळाट आहे, त्यामुळे तुम्ही माकडांपासून सावध राहावे. म्हणजे आपल्या पर्स, गॉगल्स, चष्मे हे अगदीच सांभाळून ठेवावं, माकडे तर घेऊन जातात. बाली हे फक्त येऊन फोटो काढण्यासाठी नाहीये, बालीला जवळून अनुभवावं लागतं. आता आपण इथूनच Kecak dance बघायला जाणार आहोत. आम्हाला सातच्या शोची तिकीटं मिळाली आहेत, तर होपफुली आपल्याला सनसेट बघता येईल तेव्हा. आणि तुम्हाला तो Kecak dance कसा वाटला नक्की सांगा.
अं, मी जेव्हा ते अं, पूर्वरंग वाचलं होतं पु ल देशपांड्यांचं, तेव्हाच ठरवलं होतं की बालीमध्ये गेल्यावरती केचक डान्स आवर्जून बघायचा. आणि आजचा बालीतला आमचा शेवटचा दिवस आहे. तुम्हीही आमच्याबरोबर बाली ट्रिप केलीत का? तुम्हालाही छान वाटलं का? तुम्हीही ती जवळून अनुभवलीत का? मला नक्की सांगा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा. धन्यवाद.
आता सूर्य मावळतीला झुकत चालला आहे आणि आकाशात ही निसर्गाची रंगपंचमी बघायला मिळते. क्षणोक्षणी रंग बदलणारे हे आकाश खूपच छान दिसत आहे. आणि आता वेळ झाली आहे केचक डान्स बघायची. चला आपण जाऊया. बालीतील हा केचक डान्स खूपच सुप्रसिद्ध डान्स फॉर्म आहे. कुठल्याही वाद्याचा उपयोग न करता तोंडानेच वेगवेगळे आवाज काढून हा केला जातो. या नाटिकेमध्ये राम लक्ष्मण सीता वनवासात असल्यापासूनच्या काही गोष्टी नृत्य नाटिकेच्या फॉर्म मध्ये सादर केल्या जातात. यामध्ये सीता हरण, मग राम आणि हनुमानाची भेट, मग हनुमान जेव्हा लंकेत जातो तेव्हाचे प्रसंग आणि मग नंतर रावणाचा वध असे सगळे दाखवले जाते. याचे शो संध्याकाळी सहा ते पावणे सात आणि सात ते पावणे आठ असे होतात. याचे तिकीट माणशी साडेसातशे रुपये असे आहे. बाराही महिने दिवसातून दोनदा असे हे शो होतात. बालीला गेल्यावर हे जरूर अनुभवा. तुम्हाला ही बाली सिरीज आवडली का? नक्की सांगा. आणि सगळे व्हिडिओ जर काय आवडले असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा. धन्यवाद. बालीची सगळी माहिती घेण्यासाठी भ्रमंती लाईव्हच्या बाली सिरीजचे सगळे व्हिडिओ नक्की बघा.